मोठ्या बातमीकडे. लोकसभा निकालाआधी भाजपाची Delhi मध्ये महत्वाची बैठक आहे. Delhi तील पक्ष मुख्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजपाचे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता आपल्यासोबत आहेत. मनोज, भाजपाची ही महत्वाची बैठक आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे 4 जूनला लोकसभेचा निर्णय आहे आणि त्यानंतर बरेच घटनाक्रम घडणार आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर भाजपाची ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते. काय अधिक माहिती आहे?
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान हे उद्या पार पडणार आहे आणि आपण बघितलं तर 4 तारखेला याचा निकाल लागणार आहे या मतदानाचा. आणि आपण बघितलं तर या निकाला अगोदर भाजप पक्षाने बैठक बोलावलेली आहे. आपण बघितलं तर Delhi येथील भाजप पक्ष कार्यालयामध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं तर JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक ही संपन्न पार पडणार आहे. आणि आपण बघितलं या बैठकीला भाजपचे सर्व नेते हे उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये जो 4 तारखेला निकाल लागणार आहे त्या संदर्भात आढावा घेतला जाणार आहे. आणि आपण बघितलं तर ज्या टप्प्यातील मतदान हे झालेले आहे त्या टप्प्यातील मतदान कमी कसे झाले, तसंच किती झालेले आहे आणि कशा प्रकारे झालेले आहे याचा सर्व आढावा या बैठकीमधून घेणार आहे. आणि संपूर्ण लक्ष आता या 4 तारखेच्या निकालावरती आहे आणि त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. प्रशांत,
नक्कीच मनोज, महत्वाच्या या बैठकीकरता मुंबईतून देखील काही नेते उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
नक्कीच आपण बघितलं तर या बैठकीसाठी मुंबईचे नेते देखील या उपस्थित राहण्याची माहिती मिळत आहे. कारण की संपूर्ण जे मतदान झालेलं आहे, संपूर्ण राज्यात जे मतदान झालेलं आहे त्या संदर्भातला आढावा या बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं तर 4 तारखेला निकाल लागणार आहे त्याचा आढावा घेतला जाणार आहे. आणि आपण बघितलं तर मुंबईतील जागा देखील 6 त्याचा देखील आढावा या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे.
जी
आणि महायुती कशा प्रकारे विजयी होऊ शकते हे यामधून आणि हे बघितलं जाणार आहे.
नक्कीच, जी
प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.